मेहंदी काढणं हा महिला वर्गांसाठी नेहमीच एक आनंदाची बाब असते. सण असेल, उत्सव असेल, ईद असेल, या सगळ्याच अ, प्रसंगी मेहंदी काढून घेतली जाते. आज तसाच उत्सव आहे तो म्हणजे आपल्या लोकशाहीचा आणि म्हणूनच ज्या महिला मतदारांनी मतदान केलेलं आहे त्यांच्यासाठी खास मृगनयनी मेहंदी आर्ट्स आणि साईनाथ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने अ, इथे मेहंदीच्या डिझाईन्स ज्या आहेत त्या काढून दिल्या जात आहेत. ज्यांनी वोट केलेला आहे त्यांनी त्यांचं ते बोट दाखवायचं आहे आणि मग त्यांना अशा सुंदर आणि सुरेख अशा डिझाईन्स काढून मिळणार आहे. मेहंदी सणाला, उत्सवाला काढतो, आज तुम्ही का बरं हे करता?
अ, आज काढण्यामागचा हेतू म्हणजे सण उत्सव जसा हा पर्सनल असतो आपला आपल्या आपल्यापुरता मर्यादित, तसा हा आज लोकशाहीचा उत्सव आहे आणि आपण तो सगळ्यांनी अ, कुठल्याही अ, म- मनामध्ये काहीही न ठेवता अतिशय सणाप्रमाणे.
सणाप्रमाणेच आनंद व्यक्त करायला पाहिजे. आपण पाहतो की या सगळ्या जणी इथे अतिशय मग्न झालेल्या आहेत मेहंदीच्या डिझाईन्स काढण्यासाठी आणि तशाच इथे अनेक जणी ज्यांनी मेहंदी काढून घेतलेली आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात.
छान वाटतंय, काहीतरी वेगळा उपक्रम बघायला मिळाला आम्हाला पहिल्यांदाच, त्यामुळे छान वाटतंय.
तुम्ही काय सांगाल?
मी पण मस्त वाटतंय. पहिल्यांदा वोट केलेला आहे आणि हा उपक्रम मृगनयनी मेहंदी आर्ट्सनी साजरा केला अ, केलेला आहे आमच्यासाठी.
म्हणजे पहिला वोट आणि डायरेक्ट मेहंदीच हातावर.
डायरेक्ट मेहंदीच हातावरती आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय. अ, मतदान करा, मतदान वाया कधीच घालवू नये.
व्हिडिओ निखिल करंदीकरसह हलिमा कुरेशी, I B N Lokmat, Pune.